टेलरिंग शॉप वाटलं आणि कॉन्सेप्ट खूपच भन्नाट आहे मी असं कधीच कोणाला भेटली नाही आहे बघितलेलं नाही आहे त्यामुळे हे युनिक टॅलेंट आहे एकदम आणि मला असं वाटतं की महिलांसाठी एकदम काय म्हणूया रिलॅक्स होण्याचं कारण आहे आणि इट्स रिअली नाईस

पण ही टू डू दॅट सो आय विशेक स्पेशल आठवण म्हणजे आमच्या प्रोड्युसर साहेब त्या कायम साताऱ्यात आल्यावर खातिरदारी करतात घरी जेवण असतं तर ते आज मी मिस करेन कारण मला परत जायचंय लवकर पण इथे आल्यावरती घरी आल्यासारखं वाटतं आणि इथलं जेव्हा जेवण भाज्या आम्ही खातो तेव्हा त्याची चव वेगळी असते आवडतं ठिकाण आणि आवडता पदार्थ मटन <laughs> <laughs> सातारात आल्यावर मटन तांबडा पांढरा कंपल्सरी आहे आणि कुठलीही भाजी ती भाजी वेगळी लागते त्याची चव वेगळी लागते और देव माणूस चे तू एपिसोड पाहिलेत का किंवा काय ग्लिम्सेस पाहिलेत की किंवा या नवीन जो मधल्या अध्याय आहे त्याचं तू काय ग्लिम्सेस पाहिलेस मी एपिसोड मध्ये मध्ये पाहत होते मी आजींची फॅन आहे आजी खूप एकदम काय म्हणूया सडे सडेतोड बोलणाऱ्या आणि अशा आहेत त्यांची एक वेगळी स्टाईल आहे वेगळा स्वॅग आहे त्याच्यामुळं मला आजी आवडतं आणि हिम्मतरावांचं कॅरेक्टर खूपच एजवरचं आहे आणि ते कॅरेक्टर प्ले करणारे आहेत ते त्याच्या ऑपोजिट आहेत एकदम त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठलीही व्यक्ती त्यांच्या ऑपोजिट कॅरेक्टर जेव्हा प्ले करते तेव्हा ते खूपच भावतं पण नरू इथे आहे आणि तू आता म्हणालीस की तू आजीची फॅन आहे जर आपण जर नरू सांगूया तिच्या गाजलेल्या दोन म्हणी आज जरा हा हा नरू आजी होऊन जाते आणि सईला पण जरा अंगात नाही बळ्यान चिमटा घेऊन पळ मी नाही चतलीन कडी लावा आतली मी बाई संतीनेन माझ्या मागे दोन तीन वा थँक्यू धन्यवाद तुम्ही खूप संख्येने इकडे आलात खूप खूप धन्यवाद थँक्यू